चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर 4500च्या भावावर सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी सोयाबीन विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे. कशात होणार या ठिकाणी सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा जास्तीत जास्त फायदा? 4500च्या भावावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकल्याने की मग 4500च्या भावावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीन न विकता तेजीची वाट बघत या ठिकाणी थांबल्याने. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर जरूर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर शेअर करायलाच हवा. जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं बघावयास मिळत राहील. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर 4500च्या भावावर सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी सोयाबीन विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे. कशात होणार सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला काही बाजार समित्यांमध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ही सोयाबीनची दर पातळी 4500च्या जवळपास पोहोचली आहे. अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव की जो खुल्या बाजारात आता सोयाबीन विकणार आहे तो विचारता झालाय की 4500च्या दरावर आम्ही सध्या सोयाबीन विकावं की मग आणखीन तेजी येण्याची वाट बघत या ठिकाणी थांबावं. जर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर या ठिकाणी भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहू शकतो याबद्दल प्रथम माहिती जाणून घेणं गरजेचे आहे, जी माहिती आता तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि तुमच्यासमोर सादर करतो.
जर आपण सर्वांनी बघितलं तर लक्षात घ्या मित्रांनो, अमेरिका आता चीन पाठोपाठ बांगलादेश व त्या पाठोपाठ अनेक देशांबरोबर सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन या बाबतीत कॉन्ट्रॅक्ट साईन करत आहे. आता हे जे कॉन्ट्रॅक्ट साईन केले जात आहेत याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप व तफावत निर्माण होताना दिसत आहे. आणि हा जो गॅप आहे हाच गॅप सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यासाठी कारणीभूत ठरते. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड वाढत आहे त्याच्यामुळे डिसेंबर महिन्यात आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो किंबहुना 5000पर्यंत सुद्धा पोहोचताना या ठिकाणी दिसू शकतो. मग अशा परिस्थितीत आपण विक्री कधी करायची हा यक्ष प्रश्न जरी असला तरी देशांतर्गत बाजारामध्ये असणारी एकंदर परिस्थिती सुद्धा बघणं गरजेचं आहे. यंदाच्या वर्षी आपल्या देशामध्ये सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड घट होण्याची शक्यता तर आहेच. शिवाय आपण जर बघितलं तर आता मॉइश्चर हे नॉर्मल लेवलवरती येत आहे. शिवाय भविष्यामध्ये सरकार, व्यापारी, ऑइल मिल यांच्यामध्ये सोयाबीन खरेदी करण्यासाठी झुंबड तर उडणार आहेच. याच्यामुळं सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप हा इथून पुढे दिसणार आहे आणि याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा 5000पर्यंत पोहोचण्याची दाट शक्यता आहे. मग अशा परिस्थितीत आपण सर्वांनी सोयाबीनची विक्री ही 4500च्या दरावर या ठिकाणी अजिबात करायला नको. मग विक्री कधी करायला पाहिजे तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या सर्वांना सोयाबीनचा बाजारभाव हा पुढील 2 ते 3 आठवड्यामध्ये 200 ते 300ची तेजी 100% दाखवणार आहे. आणि मग तिथं आपण काय करायचे, 4700 अथवा 4800च्या दरावरती 50% सोयाबीन विकायचं आहे आणि शिल्लक असणारं जे सोयाबीन आहे ते 5000 ते 5100 किंवा 200च्या दरावर विकायचं, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी खूप खूप फायदा. याचा मतितार्थ एवढाच आहे की 4500च्या दरावर सध्या सोयाबीनची विक्री अजिबात या ठिकाणी करू नका. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.